आपल्या प्रगतीच्या आणि स्वातंत्र्याच्या आड पुरुष येतात की महिला, हा प्रश्न महिलांनी पहिल्यांदा स्वतःला विचारला पाहिजे, असं मत अर्चना भोसले यांनी व्यक्त केलं. रूकडी ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. हातकणंगले तालुक्यातील रूकडी ग्रामपंचायतीच्या वतीनं महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन ग्रामपंचायतीच्या महिला सफाई कर्मचारी यांच्या हस्ते करण्यात आलं. आशा कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटाच्या CRP, महिला सफाई कर्मचारी यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर महिलांचं मानसिक स्वास्थ्य, आरोग्य, व्यायाम याबाबत प्राध्यापिका अर्चना भोसले यांचं व्याख्यान झालं. सुनेनं सासूला आई तर सासूनं सुनेला मुलीप्रमाणे समजून घेतल्यास दोघांमध्ये मतभेद होणार नाहीत. कोणत्याही परिस्थितीत महिलांनी आपलं मन मजबूत ठेवावं. मनाची ताकद कमी पडली तर कुटुंब विभागलं जाऊन त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. मनाची ताकद वाढवण्यासाठी ध्यानधारणा करावी, असं आवाहन प्राध्यापिका अर्चना भोसले यांनी केलं. पोलीस पाटील कविता कांबळे, मीना माने यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्या वनिता गायकवाड, अश्विनी सुतार, अंगणवाडी सुपरवायझर मंदाकिनी कदम, आरोग्य सेविका शबाना हवालदार, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कर्मचारी, बचत गट CRP Vishakha प्रधान, ग्रामपंचायत अधिकारी अजय वाघ उपस्थित होते.